तमाम तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, आपण एक महत्त्वपूर्ण बातमी पाहतात. शासन निर्णय राज्य शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवा या करार पद्धतीने घेण्याबाबत सुधारित शासन निर्णय निर्गमित झालेला आहे तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी. सविस्तर बघा, आपल्या प्रतिक्रिया कमेंट्स करून नक्की या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आपली सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील शासकीय आणि निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामाकरिता घेताना मासिक परिश्रमिकात सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत तेवीस नऊ दोन हजार चोवीस सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामाकरिता घेण्याबाबतच्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार सोळामधील मासिक परिश्रमिकाच्या तरतुदीत शासन निर्णय दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीसनुसार सुधारणा करण्यात आली आहे. तथापि राज्य शासनाच्या मंत्रालयीन प्रशासकीय विभाग तसेच क्षेत्रीय कार्यालयाकडून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय सतरा डिसेंबर दोन हजार सोळानुसार सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून निश्चित केलेले मासिक परिश्रमिक हे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सुधारणा करण्यात यावी अथवा कसे याबाबत विचारणा होत आहे. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून शासन निर्णय निर्गमित आठ नऊ दोन हजार तेवीस रोजच्या निर्णयात अधिक स्पष्टता येण्यासाठी पुढीलप्रमाणे स्पष्टता करण्यात येत आहे. आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस पूर्वी करार पद्धतीने नियुक्त झालेल्या परंतु दिनांक आठ नऊ दोन हजार तेवीस रोजी कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांचे मासिक परिश्रमिक सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक आठ नऊ दोन हजार तेवीस निर्णयानुसार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून निश्चित करण्यात यावेत. तसेच आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस पूर्वी करार पद्धतीने नियुक्त झालेल्या परंतु दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी कार्यरत असलेल्या तथापि या शासन निर्णय निर्गमित करण्याच्या दिनांकापर्यंत करार संपुष्टात आलेल्या अधिकाऱ्यांचे मासिक परिश्रमिक सामान्य विभाग शासन निर्णय दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीसनुसार निश्चित करून त्यांना दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस पासूनची थकबाकी अनुज्ञेय करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संबंधाने सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघा, वाचू शकता. काही शंका असल्यास नक्की कमेंट्स करून लिहा. ज्यांना कुणाला हा शासन निर्णय कामाचा असेल एकमेकाला व्हिडिओ शेअर करा. तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुम्ही बघत असता, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.